अडचणी असतील, काही इश्यू असतील, हे मागण्यासाठी आपल्याला सेवा उपलब्ध करून दिलेली, आपण त्या ठिकाणी जावं. परंतु रस्ता रोको करून सर्वसामान्य लोकांना वेठीस धरण्यासारखं काम करू नये. परत मी सांगू इच्छितो की जमावबंदी आदेश आहे आणि त्याच्या पाठीमागे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, सार्वजनिक शांतता भंग होऊ नये या अनुषंगाने हा जमावबंदी आदेश असतो, जो की समाजातल्या प्रत्येक घटकाच्या उपयोगी पडणारा असतो. म्हणून आपण या ठिकाणी रस्ता रोको करण्याचा प्रयत्न करू नये. जर रस्ता रोको करण्याचा कोणी प्रयत्न केला तर ते होऊ देणार नाही. यासाठी पोलीस विभाग आणि प्रशासन सज्ज आहे, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. पोलीस रेकॉर्डवर गुन्ह्यामध्ये आपलं नाव कोणी येऊ देऊ नये, जेणेकरून आपलं भवितव्य त्याच्यावर अवलंबून असतं. कोणाचे पासपोर्ट असतील किंवा काही पण असतील. धन्यवाद.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. इंदापूर शहर हे ऐतिहासिक शहर आहे आणि या ऐतिहासिक शहरामध्ये असणारे मालोजी राजांची गडी आहे, त्या ठिकाणी अतिक्रमण केलं असं यांचा आरोप आहे. परंतु रास्ता रोको या ठिकाणी संविधानिक मार्गाने केला जातोय आणि पोलीस प्रशासनाने जमावबंदीचा आदेश केलेला आहे. खऱ्या अर्थानं हे रास्ता रोको होणार का किंवा पोलीस प्रशासन जे आहे ते काय भूमिका घेते याकडे लक्ष दिलं. पण हिंदुत्ववादी संघटना आहेत किंवा आपले दादा आहेत. दादा, काय सांगाल की कशा पद्धतीनं आपण रास्ता रोको केला जातो आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी आत्ताच कोकणे साहेबांनी अनाउन्समेंट केलेलं आहे की जमावबंदीचा आदेश.
या छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीर सरदार मालोजीराजेंची कर्मभूमी आहे. त्यांची या ठिकाणी ऐतिहासिक गडी आहे, त्यांचं या ठिकाणी समाधीस्थळ आहे. गेली एक वर्ष झाला आम्ही प्रशासनाशी पाठपुरावा करतोय. आदरणीय हिंदुत्ववादी आमदार नितेशजी राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू जन आक्रोश मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढला. त्यानंतर हिंदुत्ववादी आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे सोलापूर नॅशनल हायवे 3 तास आम्ही त्या ठिकाणी रोखून धरला, परंतु प्रशासन कुठलीही कारवाई या ठिकाणी करताना दिसत नव्हतं. त्यामुळं या ठिकाणी आम्ही 1 ऑगस्ट रोजी या ठिकाणी प्रशासनाला पत्र दिलं आणि सांगितलं की बाबा ही जी काही गोष्टी आहेत ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही या ठिकाणी हिंगणगाव पाटी ते पुणे सोलापूर नॅशनल हायवेला रस्ता रोको आंदोलन करणार आहे. त्यामुळं आमची त्वरित दखल घ्यावी. प्रशासनाने जमावबंदीचा आदेश कधी काढला? 8 ऑगस्टला त्यांना जमावबंदीचा काढला. आमचं पत्र किती तारखेला दिलेलं आहे? आम्ही 1 ऑगस्टला त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं आमच्या मागण्या प्रशासनाला जर वाटत असेल ह्यांना जमावबंदीचं उल्लंघन करू नये तर त्यांना प्रशासनाशी बोलून आमच्या राहिलेल्या 2 जी मागण्या आहेत त्या ठिकाणी त्यांना पूर्ण कराव्यात आणि आश्वासन द्यावं.
आता पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की रास्ता रोको करू नका आणि तुमच्या जे आहे त्या वरिष्ठांकडे त्यांच्यामार्फत त्या मागण्याचं किंवा मीटिंग लावतो असं पण ऐकायला मिळाले. ते तुम्ही जर त्यांनी जर तुमच्या मागण्या मान्य केल्या तर रास्ता रोको करणार का?
विषय काय माहिती आहे, आमच्या जर मागण्या त्यांना जर मान्य केल्या तर रस्ता रोकोचा प्रश्न येत नाही.
त्यांना आम्हाला लेखी त्या ठिकाणी द्यावं. मुख्यमंत्री महोदयांनी फोनवरती सांगितलं होतं रस्ता रोको आंदोलनात, सकल हिंदू समाजाच्या जी मागणी आहे त्या ते मी आज मान्य करतोय आणि आजच्या आज त्या ठिकाणी अतिक्रमण काढायचे आदेश त्या ठिकाणी देतोय. 42 कोटी रुपयाचा विकास आराखडा मालोजीराजेंचा आहे आणि त्या 42 कोटी रुपयाच्या विकास आराखड्यात जर तुम्हाला सांगतो समाधी स्थळ जर पकडलं जात नसतं तर मग हे अधिकारी काय करतात? नेमका ही विकास निधी कशासाठी आहे? आज जर त्याच्या स्ट्रक्चरच्या बाबतीत जर तुम्ही बघितलं गेलं, मालोजीराजेंच्या गडीचं स्ट्रक्चर काय पकडलं त्यात? AV room, AC room, bedroom, cinema hall, ticket room, हे असं कुठं स्ट्रक्चर असतं का त्याचं? कुणाच्या पोटचं स्ट्रक्चर केलं अधिकाऱ्यांनी? आमचं त्यांना ठामपणे मागणं होतं, ज्यांनी शिवसृष्टी बनवली, ज्यांनी गडकिल्ल्याचं स्ट्रक्चर बनवलं, अशा इतिहास संशोधक असतील, त्यातली जी पुरातन माहिती आहे ह्यांना आणि आंदोलकांना त्यांना एकत्रित करून ते स्वराज्याला सोबल असं त्या ठिकाणी स्ट्रक्चर बनवावं. परंतु प्रशासनाने राजकीय कुणाच तरी ऐकून त्या ठिकाणी आमच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आणि ते काम तसंच चालू करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. त्यामुळं आम्हाला संवैधानिक मार्गाने या ठिकाणी आंदोलन करावं लागतात.
तर खरं तर पाहिलं तर पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी सहकार्याची भूमिका करते आणि वरिष्ठांची मीटिंग लावून हा मार्गी प्रश्न जो आहे तो मार्गी लावण्याचाही प्रयत्न या ठिकाणी केला जातोय.
निमित्तानं सगळ्या माझ्या हिंदू बांधवांना माझी विनंती आहे, कुठलंही काम करताना आपल्या डोळ्यासमोर आपलं काम आणि त्या कामातला प्रामाणिकपणा असला पाहिजे. आपल्या कामामुळं, आपल्या कुठल्याही कामामुळं आपल्या धर्माच्या प्रत्येक माणसाची, प्रत्येक घटकाची, प्रत्येक समाजातल्या बांधवाची छाती ही इंचभर वाढली पाहिजे. आज मालोजी राजांचं स्मारक करून आपण एक चांगला पायंडा इथल्या प्रशासनाला घालून देतोय. योग्य ठिकाणी स्मारक झालं पाहिजे, योग्य ठिकाणी त्या जी मस्जिद आहे तिला बाहेरनं रस्ता गेला पाहिजे. आमच्या त्यांना काही घेणे देणं नाही, आमच्यामधून आले नाही पाहिजेत. आणि ज्या ठिकाणी स्मारक आहे त्या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे. अशा प्रकारची विनंती मी प्रशासनाला करतो. आणि प्रशासनानं या संदर्भामध्ये जोपर्यंत आम्हाला या ठिकाणी सांगत नाही तोपर्यंत कुणीही जागेवर उठायचं नाही, अशा संदर्भात विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. भारत माता की जय, श्रीराम जय जय श्रीराम.
ज्यांना कोणाला त्रास होतोय त्यांनी प्रशासनाला तारेवर धरा. ज्यांना कोणाला त्रास होतोय त्यांनी प्रशासनाला तारेवर धरावं.
आम्ही 2.25 किलोमीटर चालत आलेलो आहे. ही लोक 10 वर्ष
प्रशासनाच्या
तिथं जाऊन बसायचं असतं, रोडावर नसतं.
जाऊन बसायचं. सांगा प्रशासनाला कुठं
रोडावर बसायचं नसतं, रोडावर नसतं मिळत.
सांगा, तुम्ही जाऊन प्रशासनाला सांगा, आम्ही रोडला बसतोय, जा सांगा.
एक साईड देऊन बसा नाही, तुम्हाला कोण नको म्हणलं काय?
मी कॅमेरामन अण्णा पवारसह नाथा सावंत, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.